छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये संपूर्ण शहरवासीय पाण्यासाठी एकवटलेले आहेत. आता हे सगळे नागरिक इथं येऊन आता कुठं पाणी आहे आणि कधी पाणी देणार असा प्रश्न विचारत इथं जमलेले आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे लोक आहेत, नामवंत लोक आहेत.
गेल्या जवळपास 20 वर्षापासून औरंगाबादचे नागरिक पाण्याचा प्रॉब्लेम सहन करत आहेत. आता जनता रस्त्यावर उतरलेली आहे. कोणताही पक्ष असो, आमचा कोणत्याही पक्षावरती आता विश्वास नाही.
आता किमान या उपक्रमामुळे तरी शासनाला जाग यावी, कारण आमच्यासारख्या सामान्य माणसांची इतकी विचित्र परिस्थिती पाण्याच्या संदर्भात. कधीही पाणी हे वेळेवर येत नाही, कुठल्या वेळेला कुठल्या वाराला सांगतात, एका दिवशी येतं, दुसऱ्या दिवशी 11 वाजता 12 वाजता.
की आमच्या भागात जास्त फारच कमी पाणी येतं. 8-8, 10-10 दिवस आम्हाला वाट बघावी लागते.
किती वर्षापासून?
10-12 वर्ष झाले जवळजवळ. आधी चांगलं येत होतं पाणी, पण आता ह्या 12 वर्षात अजिबात पाणी येत नाहीये.
मोहम्मद इरफान माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.